8 नंबर चाकुरीची बाहेर जावा. ओ नंबर दिला जाणार नाही, इथं तक्रार आहे तुमची. 8 नंबर माग सर, 8 नंबर कडे लाल टावेल, तुम्ही माग सरना, गाडी आली तर नंबर नाही बर का. 8 नंबर ऐकून घ्या, लाईव्ह वर चालू आहे. 8 नंबर मागे सरून घ्या तुम्ही. ए पुढला लाल टावेल मागे सारखी
गाड्या सुटल्या. मायाका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटला.
कोण होणार या ठिकाणी 1 नंबरचा मानकरी?
सुंदर अशा 6 गाड्या पाहताय, 6 गाड्यांमध्ये काटा किर्राशी लढत आहे.
सगळ्यांचाच कस पडाला, पलीकडा दुर्ग आहे, अलीकडा सुंदर अशी लढत चालू आहे. लढत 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 अतिशय सुंदर.
आणि शेवटच्या क्षणाला बारक्यानं डबल टाप टाकला.
काटा किर लढत झाले.
एक गाडी बाहेर गेली.
पंचानी ॲक्युरेट निर्णय घ्यायचा, नंबर घ्यायचा आणि मग इकडे यायचं पंचानी.
सुशांत मोरे यांच्याकडून सुंदर आता गाडी आणि बारीकने 500 रुपयाचं बक्षीस आलाय. अंदाज घेतला आणि अंदाज बरोबर परफेक्ट झाला. सोनिया ड्रायव्हर अभय चिवाडी.
या ठिकाणी सकाळपासून तुम्ही सर्वच उपस्थित राहून आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आमच्या यात्रा कमिटीच्या वतीनं व अमरापूर गावच्या वतीनं तुमचं खरोखर स्वागत आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन. इथून पुढे असंच तुम्ही सहकार्य करावं एवढीच आमची अपेक्षा आहे. इजू ड्रायव्हर कडेपूर या ठिकाणी उपस्थित.